ऐका, जास्त वेळ घेत नाही मायबाप हो. आपण पंचावन्न वर्षामध्ये जात आहोत. एक सांगतो की हा सप्ताहाचा मालक मी नाही आहे, हा सप्ताह आहे वनवासी, अनाथ, गरीब. पण माझा बाप खूप श्रीमंत आहे. एखादी गरिबाची मुलगी जर तिच्या संसारात जर काही उणं नसेल तर तिचा श्रीमंत बाप तिला लग्न करू शकतो. गुरुबलाची कन्या समर्थाने केली. अवदसा माली या सप्ताहाचा मालक संपूर्ण गाव मोताळा, महिला मंडळ, पुरुष मंडळ या सर्वांचं सहकार्य आहे. आणि माझ्या पाठी आमच्या पाठीमागे हिंडणारे आमचे गिरी महाराज आहे, अरुण पाटील जवरे आहे, बाळू महाराज चितळण आहे, बंडू महाराज आहे, वाटेकर, असे बरेच मंडळी आहे. आणि संपूर्ण गावाचा यावर्षी या वार्ड नंबर तेराचं भाग्य उद्या असावं की तो देव येथे आला. आला लक्षामध्ये. असो, महाराजांना तीस वर्षापूर्वी इथे आणलं होतं. तीस वर्षापूर्वी इथे आणलं होतं महाराजांना. त्यांचा स्टाफच आणला होता इथे. मला काही आठवत नाही, पण ज्यावेळी मी माझी डायरी पाहिली, आमची चर्चा झाली, त्यात माझं करण मला करण लागलं. हो, एक खरी गोष्ट आहे. दुसरी गोष्ट माऊली, या सप्ताहाकरता पुणे, मंत्री, चिसपोर, सेवा या लोकांचे खूप उपकार. माझ्या हाताची कातडी काढली तरी या लोकांचे उपकार ठरतात. काय देतो आपण त्यांना? दिवसभर शेतात काम करतात, संध्याकाळी येथे येतात. मी स्तुती नाही करू म्हणालो लक्षामध्ये. इथे बरेच सप्ताह व्हायला लागले आता, पण ते खूप श्रीमंत आहे. आमच्या राजनीत भीत नाही, पण आम्ही गोष्टी फार मोठ्या करतो. मोठमोठ्या विद्वान लोक इथे आणतो.
आरक्षण हे कोणाची कृपा आहे? संपूर्ण मोताळा गावकऱ्यांची कृपा आहे, सगळ्या महिला मंडळाची कृपा आहे. येथील विना नाही, काकडा नाही, पण माझ्या या महिला मंडळाचे एवढे अनंत उपकार आहे की ते सकाळी काकडा करायकरता येतात, हरिपाठ घेतात आणि तो या भागवत यज्ञामध्ये अन्नदान करतो, त्यासारखा भाग्यवान कोणी नाही. दोन हजार पस्तीस पर्यंत बुटाय माऊली सर्वप्रथम आम्ही राहतच नाही. एक एक माणसाचा खर्च आहे चार लाख रुपये. या वारण मंडळांनी आम्हाला सहकार्य केलं. ते नगरसेवक रवींद्र पाटील, गजानन सुरगळे, राजू पाटील, काही महिला मंडळ इथे आहे, यांनी पदरात घेतलं, ही जागा साफ करून दिली लक्षामध्ये. आणि दुसरी गोष्ट, आता यावर्षी दीपक मोरे यांची पंगत आहे. त्या पंक्तीला कमीत कमी साडेतीन लाख रुपये खर्च आहे माऊली. मंडप मंडप आणि पंगत असे दोन हजार पस्तीस पर्यंत या मोताळा गावाच्या आशीर्वाद मोठा आहे. आणि या मंडळीचा आशीर्वाद आहेच, याची किती जरी वर्णन केलं होईल. पण हा सप्ताह चालू कसा झाला मी शेवट सांगतो माझं भाषण आठवतो. हा सप्ताह महाराजांनी काही आठवत नसेल ते शंकर महाराज अंतरीकर, नारायण महाराज सावळे पुणे आणि नारायण महाराज जुनारे तांदळ, गोठे महाराज निर्डळी, सदाशिव महाराज हे मंडळी एखाद्या मायबापासारख्या धावले. या लोकांनी सायकलावर हे मंडळी ती येत आपल्या गावामध्ये, मग तो सप्ताह या लोकांनी चालू केलेला आहे. त्यांना आठवत नसेल ते, माझ्या नोंद आहे. आणि त्याच्या आशीर्वादाने त्याच्या पायावर पाय घालून हे पंचावन्न वर्ष गाठलं. आता पुढचं काही सांगता नाही. लक्षामध्ये महाराजांनी सांगितलं हा सप्ताह बंद करू नका महाराज, माझं गाव खूप चांगलं आहे महाराज. लक्षामध्ये मला खात्री आहे की ते बंद पाडणार नाही. लक्षामध्ये असो. दुसरी गोष्ट, आपण सर्व समाजाचे कीर्तनकार येथे आणले माऊली, मुस्लिम समाजाचे आणले, रोहिदास समाजाचे आणले. पण उद्या होणारं जे कीर्तन आहे, उद्या होणार ते चोखोबाचे औषध आहे, म्हणजे हरिजन. वास्तविक त्या समाजामध्ये कीर्तनकार चालत नाही, बुद्ध समाजामध्ये त्यांना चालत नाही. पण उद्या जे होणारं जे कीर्तन आहे, बुद्ध समाजाचे महाराज आहे ते जैनपूर पिंपरी हरिभक्तपरायण देवदास महाराज वानखडे गजानन महाराज संस्थान बरं का.
म्हणून महिला मंडळामध्ये उद्या हाच विनंती आहे की उद्या दहा वाजता आपलं रामायण कथा चालू होईल, सर्वांनी हजर राहावं आणि संध्याकाळी हरिपाठाला हजर राहावं आणि सकाळी काकडाला यावं, एवढं तुम्हाला भीक मागतो. बरं लक्षामध्ये असो एवढं बोलून उद्या होणारे कीर्तन आहे देवीदास महाराज वानखडे, जैनपूर, पिंपरी, आणि सकाळी दहा वाजता रामायण कथेला आरंभ होणार आहे, लक्षात ठेवा. आणि आता दररोज चाली चालू गाडी चालू द्या लक्षामध्ये. मला माझी एकच इच्छा आहे की आता संपूर्ण गावात मोठ्या गावात.